श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, सकाळी सकाळी थोडं थोडासा अंधारच होता, तर आम्ही लवकर उठलो. आज पेपरला जायचं होतं दिदीला त्यांना. तर बघा, मस्त असं वातावरण आहे छान. आणि थोडंसं उजाडल्यानंतर बघा कसं दिसतंय. तर इथं समूची आणि ईश्वरीची मस्ती चालू होती. तर दिदीची पूजा चालू होती.
धिमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
नंतर अशा मोठ्या मोठ्या पोळ्या करून घेतल्या. ती तिला डबा द्यायचा होता, तिला लवकर जायचं होतं नऊ वाजता, त्याच्यामुळे पटपट पोळ्या करून घेतल्या आणि बटाट्याची भाजी करून घेतली कोरडी तिला डब्यासाठी. सकाळी सकाळी सगळं पटपट आवरावं लागतं, डबे करावं लागतं. त्यांना लवकर जायचं होतं म्हणून पटपट आवरलं. आणि कोरडी भाजी करून घेतली तिला बटाट्याची. आणि पटकन असा मोठ्या मोठ्या पोळ्या करून लवकर लवकर आवरलं. आणि मुलांचं कसं असतं, सकाळी सकाळी खूप दांगोडा असतो. तर मग त्या चालल्या होत्या पेपरला, त्यांना हे नेऊन घालत होते. तर नंतर समूह पण मागं लागला त्यांच्या. कसा पळतोय बघा गाडीवर म्हटलं त्याला खूप आवडतंय फिरायला.